राज्यातील सर्वच दारूधंदे बंद व्हायला पाहिजेत अशा प्रकारचा आदेश आज सुप्रीम कोर्टाने दिलेला आहे आणि त्याच्यानुसार संपूर्ण राज्यभराचं मार्गक्रमण चालू आहे. जुन्नर शहर आहे, शिवजन्मभूमी आहे, या ठिकाणी मात्र रस्ते हस्तांतरणाची प्रक्रिया येऊ पाहते, त्या संदर्भातला ठराव होण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि त्याच्या विरोधातच जुन्नर नगर परिषदेचे नगरसेवक जमीर कागदी आणि त्यांचे सहकारी या ठिकाणी उपोषणाला बसलेत. त्यांची मागची असणारी भूमिका काय ते आपण समजून घेणार आहोत. जमीरभाई, या ठिकाणी जुन्नर नगर परिषदेच्या ठरावामध्ये ठराव क्रमांक पंधरा हा असा आला आहे की शहरातील जे राज्याचे असणारे जे रस्ते आहेत किंवा सार्वजनिक बांधकामाच्या विभागामध्ये असणारे जे रस्ते आहेत त्या रस्त्यांचं हस्तांतरण केलं जावं, हा जो उद्देश आहे तो उद्देश नक्की काय किंवा हा जो विचार आला हा विचार नक्की काय?
छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आणि छत्रपती शिवरायांच्या जन्माने पावन झालेल्या या ऐतिहासिक जुन्नर शहरामध्ये खरं तर दारूबंदी मुळात दारूबंदीच व्हायला पाहिजे. मागील काही दिवसा अगोदर मान्य सुप्रीम कोर्टाचा असा आदेश आला का महामार्गावरून पाचशे मीटर अंतरावरील सर्व दारूचे धंदे, बिअर बार, परमिट रूम हे बंद करण्यात यावे. आता त्या निर्णयानुसार अनेक जुन्नर शहरातील दारूचे धंदे बंद झालेले आहेत, बिअर बार धंदे झाले बंद झालेले आहेत, वाईनचे दुकानं बंद झालेली आहेत. अशा परिस्थितीत याच्यातून काहीतरी पळवाट काढण्याच्या उद्देशाने जुन्नर नगरपालिकेचे सत्ताधारी नगराध्यक्ष आणि शिवसेनेचे काही नगरसेवक, राष्ट्रवादीचे काही नगरसेवक यांनी एक विषय लावला आहे, विषय क्रमांक पंधरा. त्याच्यासाठी विशेष सभा त्यांनी कॉल केलेली आहे. त्या विशेष सभेमध्ये त्यांनी विषय क्रमांक पंधरामध्ये सार्वजनिक बांधकाम ठिकाणा बांधकाम विभागाकडील सर्व रस्ते हस्तांतरित घेणे करून घेण्याबाबत विचार करून निर्णय घेणे असा त्याच्यामध्ये त्यांनी विषय घेतलेला आहे. त्या विषयाला आमचा संपूर्णतः विरोध आहे. मुळात छत्रपती शिवरायांची जन्मभूमी आहे. या जन्मभूमीमध्ये हे दारूचे धंदे जे बंद झालेले आहेत, मान्य मेहरबान सुप्रीम कोर्टाच्या निर्देशानुसार ते बंदच असायला पाहिजे. मागील काही दिवसापासून हे धंदे पुन्हा चालू व्हावेत त्यासाठी चुकीच्या मा मोजण्यासुद्धा झालेल्या आहेत आणि चुकीच्या पद्धतीने काय दारूचे धंदे, दारूचे दुकाने ही चालू झालेली आहेत. त्यातल्या त्यात भरमध्ये भरमध्ये भर म्हणून आज जर यांनी नगरपालिकेने जर हा ठराव करून मंजूर केला असता की बाबा हा महामार्ग जुन्नर नगरपालिकेने हस्तांतरित करून घ्यायला घेतला असता तर जुन्नर शहरातील संपूर्ण दारूचे धंदे हे पुन्हा चालू झाले असते. त्याला आमचा विरोध आहे. हे दारूचे धंदे बंद होते ते बंदच राहावे, लोकांचे संसार उद्ध्वस्त होऊ नये, हा आमचा या मागील प्रमुख प्रमुख मागणी आहे. आणि सेकंड क्रमांकाची मागणी आमची अशी आहे की मागील अनेक दिवसापासून जुन्नर शहरामध्ये पाणी पुरवठ्याचा मोठा संकट हे उभं राहिलेलं आहे.
त्याच्यावरती आपण बोलूयात, परंतु मला दुसरी महत्त्वाची गोष्ट ही विचारायची आहे की जरी सुप्रीम कोर्टाने हा आदेश दिलेला असला तरी मधल्या कालखंडामध्ये असाही आदेश दिला की स्थानिक स्वराज्य संस्था हे रस्ते हस्तांतरित घेऊ शकतात, याबद्दल आपली भूमिका असणार आहे?
आता शिवसेना पक्षाचं समजा सांगितलं तर परवा उद्धव साहेबांनी सांगितलं की आम्ही मुंबईचे कोणतेही रस्ते हस्तांतरित करून घेणार नाही, म्हणजे पक्षप्रमुखांचा असा आदेशच आहे. हा आदेश असताना सुद्धा नगराध्यक्ष शिवसेनेचे कशी काय भूमिका घेऊ शकतात, कसे काय रस्ते हस्तांतरित घेऊन शक घेऊ शकतात? मला तर मुळात असं वाटतं की याच्यामध्ये काहीतरी आर्थिक घोटाळा होण्याची दाट शक्यता मला तरी याच्यामध्ये वाटते.
म्हणजे याच्यामध्ये काही दुकानदार आणि संबंधित जे काही लोकप्रतिनिधी आहेत यांच्यामध्ये काही आर्थिक देवाणघेवाण झाली आहे का?
हो, असं दाट शक्यता मला वाटते, कारण हे दारूच्या धंद्याचे दुकानदार मला सुद्धा त्यांनी फोन केला होता की आपल्याला बसायचं आहे, परंतु मी स्पष्ट शब्दामध्ये त्यांना नकार दिला. माझं असं म्हणणं आहे की मुळात छत्रपती शिवरायांची जन्मभूमी असल्या कारणामुळे दारूच नको, ही माझी स्पष्ट आणि आग्रही भूमिका, माझ्या सहकारी सुद्धा हीच भूमिका आहे. परंतु हे असून सुद्धा ह्याला हरताळ फासण्याचं काम आज काही नगरसेवकांनी प्रयत्न केला आहे, परंतु त्यांना त्यांना असं वाटून ना दिसून आलं की बाबा हा आपल्या अंगलट आलेला विषय आहे, त्या त्याच्यामुळे त्यांनी आता सकाळी साडेबारा वाजता त्यांनी अजेंडा फिरवला की काही अपरिहार्य कारणामुळे आम्ही ही मीटिंग रद्द करण्यात येत आहे. म्हणजे आजची जनरल बोर्ड त्यांनी विशेष सभा ही रद्द केलेली आहे आणि म्हणजे नगराध्यक्षांनी सपशेल पलायन केलेलं आहे या विषयामध्ये, असं दिसून येते याच्यामध्ये.
हे होते जमीर कागदी, ज्येष्ठ नगरसेवक आहेत. या अगोदरही पाच वर्ष त्यांनी नगरसेवक म्हणून काम केलेले आहे. त्याच्याबरोबरच नवनिर्वाचित नगरसेवक या ठिकाणी माझ्या त्या ठिकाणी सना मंसुरी आहेत, हजरा इनामदार माझ्याबरोबर आहेत. पण त्यांची या बद्दलची भूमिका काय असणार आहे की कुटुंबामध्ये जर दारूचा विषय आला तर त्या ठिकाणी काय घडू शकतं, आपण त्यांच्याकडे समजून घेणार आहोत.
जर कुटुंबामध्ये एक कर्ता माणूस असेल आणि त्याच्यावरच पूर्ण कुटुंब चालत असेल आणि जर तो दारू पिऊन त्याचा दुर्दैवाचे निधन झालं तर मग ती कुटुंबाची जबाब जबाबदारी कोणावर येणार आहे, काय होणार आहे? मग त्या कुटुंबाने तसंच राहायचं का? दारूमुळे अनेक कुटुंब उद्ध्वस्त होतात, ही मी माझ्या डोळ्याने पाहिलेले काही उदाहरणं आहे. आणि दारू म्हणजे एक हा विषयच नको. लोक दारू पिऊन येऊन नवरा बायकोमध्ये खूप भांडणं होतात, पार रस्त्यावरती भांडणं पाहायला मिळतात. हे मला तरी हे खूप विचित्र वाटतं आणि शिवरायांची जन्मभूमी आहे, तिथं हे योग्य वाटत नाही. माननीय नगराध्यक्षांशी माझी एवढीच विनंती आहे, तुम्ही शिवसेनेचे नगराध्यक्ष असून शिवरायांची जन्मभूमीत तुम्ही असा मुद्दा जनरल बोर्डात लावतात, हे अयोग्य आहे.
आपण शिवसेनेचे नगराध्यक्ष आहात, शिवजन्मभूमी आहे, शिवाजी महाराजांच्या नावाने राजकारण करतायत आणि शिवजन्मभूमीमध्ये आपण अशा प्रकारचा विषय मांडता हे चुकीचं आहे असं या ठिकाणी नगरसेविका सना मंसुरी मला सांगतात. दारूबंदीचा निर्णय घेतला असताना या ठिकाणी जमीर कागदी हे नगरसेवक या ठिकाणी बसले. आपण पाहिलं की सना मंसुरी या ठिकाणी हजरा मॅडम या ठिकाणी आहेत, तीनच नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. इतर नगरसेवक किंवा शहरातील नागरिकांचा या ठिकाणचा कोणता सहभाग दिसत नाहीये. जमीर भाई, या ठिकाणी आपण तीनच नगरसेवक उपस्थित आहात. खऱ्या अर्थानं अनेक संघटनांनी तुम्हाला या ठिकाणी पाठिंबा देणं गरजेचं आणि यामध्ये उतरणं गरजेचं होतं. या ठिकाणी आतापर्यंत कोणी कोणी भेट दिलेली आहे आणि आपला कोणी कोणी पाठिंबा दिलेला आहे?
आम्हाला जैन स्थानक संघाने ते नटूकाका माजी नगराध्यक्ष हे भेट देऊन गेले, त्यांनी अभिप्राय दिला आम्हाला, त्यांचं पत्र पाठिंब्याचं आम्हाला प्राप्त झालेलं आहे. कादरा वेलफेअर सोसायटी यांनी सुद्धा भेट देऊन पत्र आम्हाला दिलेलं आहे पाठिंब्याचं. तिसरं क्रांती तरुण मंडळ सराईपेठ यांनी सुद्धा आम्हाला पाठिंबा दिलेला आहे. मानवाधिकार संघटना, आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटना यांनी सुद्धा आम्हाला पाठिंब्याचं पत्र दिलेलं आहे. ॲडव्होकेट सूर्यवंशी साहेब आणि बार असोसिएशनची काही वकील मंडळी सुद्धा आता येऊन गेले आहेत, ते सुद्धा आता थोड्या वेळात पाठिंब्याचं पत्र देणार आहे. अंजुमन मुर्तजी कमिटी सय्यदवाडा हे सुद्धा आता थोड्या वेळात आम्हाला ते आम्हाला भेट देऊन गेले, पाठिंब्याचं पत्र थोड्या वेळात देणार आहे. जेणेकरून जुन्नर शहरामधले बरेच संघटना, सामाजिक कार्य करणारे लोक, सर्वसामान्य नागरिक हे आतापर्यंत जवळपास शंभर लोकांनी इथे भेट देऊन गेलेले आहेत आणि सगळ्यांनी आम्हाला पाठिंबा दिला आहे. महत्त्वाचा विषय असा आहे का छत्रपती शिवरायांच्या नावाने अख्ख्या महाराष्ट्रात सर्व लोक, सर्व पक्ष, हिंदू मुस्लिम जाती धर्म सोडून सगळ्या जाती धर्माचे लोक छत्रपती शिवरायांच्या नावाने त्या भारतात महाराष्ट्रात राजकारण करतात आणि त्या छत्रपती शिवरायांची ही जन्मभूमी, पवित्र जन्मभूमी, या ठिकाणी मुळात हा विशेष नगराध्यक्ष कसा लावतात याचं मला कौतुक वाटतंय. आणि त्याला विविध म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं पाठिंबा असून द्या किंवा शिवसेनेचे नगरसेवक यांनी स्वयंस्फूर्तीने सांगायला पाहिजे की बा आम्ही या विषयात नाहीत, परंतु असं काही दिसून येत नाही. खरं म्हणजे आम्हाला अशी अपेक्षा होती का राष्ट्रवादीची काही माणसं आमच्यासोबत येतील, शिवसेनेची काही माणसं आमच्यासोबत येतील, परंतु आतापर्यंत तरी ते काही आले नाही. नगरपालिकेत येऊन गेले परंतु ते आमच्या आम्हाला भेटी दिली नाही त्यांनी. याचा अर्थ आम्हाला असं वाटतं का त्यांचं दारूबंदी विषयाला त्यांच्याशी काही देणं घेणं नाही, त्यांना दारूचे धंदे जुन्नर शहरात चालू करायचे आहे.
हे होते जमीर कागदी. राष्ट्रवादी आणि शिवसेनेच्या नगरसेवकांना जुन्नर शहरामध्ये जे बंद असले दारूचे धंदे ते चालू करायचे अशा भूमिकेने ते या ठिकाणी पाठिंबा देत आहेत आणि आमच्याकडे मात्र ते दुर्लक्ष करतात, अशा प्रकारचा घणाघात त्या ठिकाणी करतायत असा आरोप ते प्रत्यक्ष करतायत. परत आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत, त्यांचं म्हणणं काय ते पण आपण जाणून घेणार आहोत. अनेक संघटनांनी आजच्या या उपोषणाला पाठिंबा दिला आहे. त्याच कादरिया वेलफेअरने देखील पाठिंबा दिला होता, जैन स्थानका देखील पाठिंबा दिला आहे. कादरिया वेलफेअरचे रौद्य माझ्यावर आहेत. पाहूयात या भूमिकेबद्दल काय सांगतात. नगराध्यक्षांनी जो जनरल बोर्डाच्या मीटिंगमध्ये ठराव घेतलेला आहे की अशा प्रकारचे जे रस्ते आहेत ते रस्ते या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आता सामील करून घ्यायचा अशा प्रकारचा एक विषय त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या गोष्टीच्या विरोधामध्ये नगरसेवक जमीर कागदी हे मात्र उपोषणाला बसले आणि आपल्या संघटनेनं या सर्व गोष्टी पाठिंबा दिला आहे. काय सांगाल आपण?
विशेष म्हणजे जमीर कागदींचा मेन हेच विषय होता का जुन्नरमध्ये दारूबंदी झालीच पाहिजे. ते दारूबंदीसाठी जे आहे ना, कादरिया वेलफेअर सोसायटी एक सामाजिक संस्था आहे, तर ते संस्थेची जबाबदारी आहे का असे कोणी नगरसेवक कोणता असा एक चांगला उपक्रम आपल्या जुन्नरचे शांतीसाठी, जुन्नरचे लोकांसाठी चांगले हिताचा निर्णय घेत असेल तर कादरिया वेलफेअर सोसायटी त्यांच्या निश्चितच बरोबर राहील. आणि जमीरभाई कागदी यांनी जे आज उपोषणाचा जे निर्णय घेतला होता त्याचं त्याला कादरिया वेलफेअर सोसायटीने पाठिंबा दिलेला आहे. आणि यापुढे सुद्धा आम्ही जमीरभाई कागदी जे जे असे जे हिताचे निर्णय घेतील त्या त्या त्यांच्यासोबत कादरिया वेलफेअर सोसायटी नक्की उभी राहील. जुन्नर शहर हे छत्रपती शिवाजी महाराजांचा शहर आहे, इथे दारूबंदी झालीच पाहिजे. त्यासाठी पाहिजे ते आंदोलन वगैरे काय करायचे असेल ते सर्व करण्याची आम्ही त्यांच्याबरोबर आहे.
कादरिया वेलफेअरच्या माध्यमातून अनेक समाजोपयोगी उपक्रम राबवले जातात. सामाजिक सलोखा असेल, धर्मनिरपेक्षता असेल, जातीय सलोखा असेल, अशा अनेक उपक्रमांमध्ये आपण हिरिरीने सहभागी घेता. हिंदू मुस्लिम भाईचारा टिकवण्यासाठी आपल्याकडनं अनेक प्रयत्न केले जातात. या सगळ्या बाबी होत असताना अशा प्रकारचं जर एखादं पीक पुढे उगवू पाहत असेल, अशा प्रकारे जर खतपाणी घातलं असेल अशा चुकीच्या निर्णयांना, तर याबद्दल भविष्यातली भूमिका, आता आपण सांगितलं की आपण मोठी भूमिका, पण त्याहीपेक्षा आपण पुढे भविष्यात काय भूमिका घेऊ शकता जर यदा कदाचित नगरपालिका आपल्या भूमिकेवर ठाम राहिली तर?
नगरपालिका कधी आपल्या भूमिकेवर ठाम असेल तर पाहिजे तर पुढील निर्णय जे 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 घ्यायचे असेल ते आमचे का कादरिया वेलफेअर सोसायटीची मिटिंग घेऊन जमीरभाईची संपर्क साधून जे जे निर्णय घ्यायचे ते आपण सर्व प्रयत्न प्रयत्न करू. फक्त जुन्नरमध्ये शांती आणि अमन राहायला पाहिजे हेच आमच्या संस्थेचा मुख्य उद्देश आहे आणि त्यासाठी सर्व संघटनेला बरोबर घेऊन कोणतंही खेडेपाड्याचं दारूबंदी होत असेल तर आपलं जुन्नर शहर म्हणजे छत्रपतीचं गाव आहे, हे संपूर्ण महाराष्ट्राला आदर्श राहायला पाहिजे. त्या हिशोबाने जुन्नर शहर ते दारूमुक्त झालंच पाहिजे, हेच आमची ठाम भूमिका आहे.
हो ते रोभाई, जुन्नर शहरी छत्रपतींची भूमी आहे आणि या छत्रपतींच्या भूमीमध्ये दारूमुक्ती झाली पाहिजे, दारूबंदी झाली पाहिजे, अशा आमची ठाम भूमिका आणि यासाठी पुढे भविष्यात जे काही करावं लागेल ते करण्याची आमची तयारी असणार आहे, असं त्यांच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. नगरपालिकेच्या सर्वसाधारण सभेमध्ये नगराध्यक्षांनी विषय घेतलेला आहे की या ठिकाणी जुन्नर शहराच्या जवळपासचे असणारे राज्य महामार्ग हे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये हस्तांतरित करताना याविरोधात जुन्नर नगर परिषदेचे नगरसेवक जमीर कागदी हे उपोषणाला बसले होते. आपण त्यांच्याशी चर्चा केली आहे आणि आता मात्र जुन्नरचे आमदार माननीय शरद सोनवणे माझ्या पाहूया त्यांची याबाबतची भूमिका काय होती. दादा, या ठिकाणी आपल्या विचाराचे नगरसेवक जमीर कागदी आणि त्यांचे सहकारी सना मंसुरी असतील किंवा हजरा इनामदार असतील, या सगळे लोक उपोषणाला या ठिकाणी बसले होते. आपली या ठिकाणची भूमिका काय असणार आहे की नगराध्यक्षांनी जी भूमिका घेतली आहे त्याबद्दल आपण काय सांगाल?
खरं तर घेतलेली भूमिका ही जनहिताची आणि शिवभूमीच्या संरक्षणाची भूमिका आहे. दारू व्यवसायासाठी नगराध्यक्षांनी एवढा घाईचा विषय आणणं खरं तर नगराध्यक्षांचं हे कामच नाहीये. आणि इतके प्रश्न पडले ते राहिले बाजूला, आणि दारूच्या विक्रेत्यांच्या बाबतीमध्ये एवढी घाई करायचं काय कारण आहे? दारू विक्रेत्यांना समजा काय न्याय पाहिजे असेल तर त्यासाठी राज्य शासन बसले, पालकमंत्री बसले, आमदार आहेत, सर्व गोष्टी आहेत ना वर, या खात्याचे मंत्री आहेत, चर्चा होऊ शकते. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेने बाहेरचे असलेले महामार्ग, राज्यमार्ग आमच्याकडे आम्ही वळती करून घेतो आणि त्या अनुषंगाने आम्ही त्यांना परवानगी देतो. एवढ्या घाईचा निर्णय का करावा मला मोठं आश्चर्य वाटतं नगराध्यक्षांचं. आपला माणूस आपल्याकडे जे गटनेते जमीर कागदी असेल, हजरा इनामदार असेल, सना मंसुरी असेल किंवा कविता गुंजाळ असेल, ही सगळी जी मंडळी बसली ती एकाच हेतूने. हा काय राजकीय विरोध नाही, हा शिवभूमीच्या असलेल्या सन्मानाचा विषय आहे.
दारूची सवय किंवा दारूच्या विक्रीसाठी एवढी तत्परता दाखवायचं शासनाला काय एवढी गरज, एवढी घाई करायचं काय कारण आहे? वास्तविक श्याम पांडे एक हुशार आणि एज्युकेटेड माणूस आहे आणि ज्या उच्चभ्रू व्यवस्थेमधून ते आलेले आहेत, तर त्यांनी खरं तर ह्या दारूच्या बाबतीमध्ये फार गंभीर अशा पद्धतीने निर्णय करायला पाहिजे. आणि मदतीसाठी स्वतः आमदार मी आहे किंवा वरती खासदार आहेत, त्यांचे सल्ले घेतले पाहिजेत. मला तर असं वाटतं की ज्या पद्धतीने या निवडणुकीला सामोरे गेले त्या निवडणुकीचा जो खर्च त्यांनी जो अवैध मार्गाने केला, म्हणजे उदाहरणार्थ मताला पैसे वाटले आणि ती अभद्र आणि तळभद्र युती यांनी केली. आयुष्यभर राष्ट्रवादी आणि शिवसेनेने एकमेकांविरुद्ध भांडायचं आणि निवडणुका झाल्या की सत्तेसाठी एकत्र यायचं आणि लोकांना नंतर पिडायचं. हे वेगवेगळ्या पद्धतीचे ज्या आयुध वापरायचे आणि त्या आयुधामधून पैसा कमवायचा, याचं हेच उत्तम उदाहरण आहे.
म्हणजे याच्यामध्ये काही आर्थिक देवाणघेवाण झाली असेल असं आपल्याला वाटतं का?
नाही नाही झाले तर मग काय पडले? श्याम पांडे जे शामराव पांडे आहेत, नगराध्यक्ष आहेत विद्यमान, त्यांना शिवभूमीच्या संरक्षणाची जबाबदारी असताना त्यांनी ह्या बाबतीतला एवढा घाईचा विषय मांडण्याची आणि त्याचं नेतृत्व त्यांनी करायची गरज काय पडली? त्याच्यामध्ये याची दाट शक्यता आहे. आणि ज्या पद्धतीने सत्ता त्यांनी घेतल्या सर्वांनी, ती सत्ता तर मला असं वाटतं की विकासाच्या असलेल्या विचारांच्या दृष्टीने त्यांनी उभी केली पाहिजे. अशा पद्धतीच्या त्यांनी अतिशय घाईचा निर्णय चुकीच्या माध्यमाचा करू नये. आणि मला तर असा आता अंदाज आलाय, मला काही लोक बोलली की या विषयाशी ते थोडं चार पावलं मागे सुद्धा गेलेले आहेत. त्यांनी जी सभा आहे ती सभा म्हणजे जी बैठक आहे ती पण थांबवलेली आहे. परमेश्वर त्यांना सोबती देवो. आणि दारूवाल्यांच्या बाबतीमधले, जुगारवाले, मटकावाल्यांच्या बाबतीमध्ये एवढा आग्रह त्यांनी राहू नये असं मला वाटतं.
दादा, हे झालं जुन्नर शहराची बाब, परंतु तालुक्यामध्ये देखील अशा प्रकारचा प्रयत्न अनेक ठिकाणी केला जातो, अवैध रीतीने कामकाज केले जाते, याबद्दलची आपली भूमिका काय असणार आहे?
माझी निश्चितपणे एकच भूमिका आहे, राज्य शासनाचा निर्णय नाही, हा निर्णय आहे सुप्रीम कोर्टाचा. सुप्रीम कोर्टाने जनहिताच्या बाबतीतला जो निर्णय केला त्याच्या बाबतीमध्ये पळवाटा काढायचं काम जो तो आपल्या पद्धतीने करतोय, पण जो लौकिकाचं आयुष्य जगतो ना आयुष्यामध्ये, जसं माझे छत्रपती शिवराय, विवेकानंद, डॉक्टर बाबासाहेब विवेकानंद, महात्मा ज्योतिबा फुले यांनी जे आयुष्य लौकिकाचं जगलेलं, आपण जर त्यांच्या जयंती आणि पुण्यतिथी साजरा करीत असेल तर मला असं वाटतं ज्यांच्या ज्यांच्या हातामध्ये सरपंच पदाच्या सत्ता असेल ग्रामपंचायतीच्या किंवा तुमच्या नगरपालिकेच्या सत्ता असेल, त्या त्या सर्व लोकांनी आपल्या युग पुरुषांना डोळ्यासमोर ठेवून आपण कसे चांगले वागू याचा विचार करूनच त्याच्यामध्ये पडायचं का न पडायचं याचा गंभीर विचार करून निर्णय करावा.
आत्ताच आपण विवेकानंदांचा विषय सांगितला आणि त्या ठिकाणी दामो विनायक दामोदर सावरकरांचं नाव या ठिकाणी व्यायामशाळेला दिलं जावं अशा प्रकारचा विचार आहे. म्हणजे एक उच्च विचार त्या ठिकाणी घेतला जातो आणि या ठिकाणी मात्र चुकीचा निर्णय घेतला जातो. याबद्दल काय सांगाल मग?
नाही, मी सांगितलं ना की खरं तर एका पदावर बसलेल्या माणसाची जबाबदारी की हे समाजाच्या असलेल्या संस्काराची आणि त्याच्या नीतिमूल्याची जबाबदारी, नीतिमूल्याची संरक्षण करण्याची जबाबदारी ही नगराध्यक्षाच्या प्रथम नागरिकाच्या प्रथम खात्यावर आहे. त्यांनी चुकीच्या अजेंडाचा विषय घेऊन त्याचं नेतृत्व करू नये, हे कधी लोकांना पसंत पडणार नाही. कळत नकळत चुकून झाला असेल त्यांच्याकडून, पण त्याच्यातून त्यांनी मागे जावं. आणि दारूच्या बाबतीमधला जो विषय असेल तो विषय राज्य शासन किंवा उत्पन्न शुल्काचं जे खातं आहे त्या बाबतीतलं किंवा त्यानंतर पुढे वरती कोर्ट आहे या बाबतीतला त्यांनी तातडीने स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये रस्ते यावेत म्हणून प्रयत्न करू नये. आणि ते त्या करून त्याचा काही फायदा नाही. त्यांनी काही म्हटलं तरी वरती त्याला मंजूर द्यायची का न द्यायची आमच्या हातामध्ये आहे, आम्ही बसू वरती. आणि त्यामुळं कोणीही या बाबतीमध्ये राहू नये की आम्ही चुकीच्या पद्धतीने एखादा निर्णय करू आणि त्याच्यामधून काही गैरव्यवहार करू, तर त्या चुकीच्या व्यवहाराला, गैरव्यवहाराला आणि जुन्नर तालुक्याच्या नागरिकांना कोणीही फसवू शकत नाही. आणि जर फसवला तर त्याचं उत्तर जुन्नर तालुक्याची जनता त्यांना दिल्याशिवाय राहणार नाही.
हे होते आमदार शरददादा सोनवणे यांनी सांगितले की जर जुन्नर तालुक्यातील जनतेला फसवलं तर नागरिक त्याचं उत्तर निश्चित स्वरूपात देतील आणि अशा प्रकारच्या अवैध धंद्यांना या ठिकाणी नगराध्यक्षांनी पाठीशी घालणं पाठीशी घालू नये अशा प्रकारचे म्हणणं या ठिकाणी आमदारांनी म्हटलेलं आहे. पण यांच्या या भूमिकेचा पुढे जाऊन नगराध्यक्ष काय विचार करतात ते.